फ्रेंड्स, आज मी ढेमसाची भाजी करून दाखवत आहे तुम्हाला. मी इथे एक पाव ढेमसं घेतले आहे, चांगले स्वच्छ धुवून मी बा बारीक कापून घेतलेले आहे ढेमसं. इथे मी चण्याची डाळ घेतली आहे. याला मी चार तास भिजत ठेवून छान भिजत ठेवलेली होती. आता मी डाळ ढेमसाची भाजी करून दाखवत आहे तुम्हाला. आपण तसं ओरल आपण ढेमसाची भाजी तशीच करतो, अजून मसाल्याचे ढेमसं करतो आपण. तसं आता अशा प्रकारे मी जो तुम्हाला मी डाळ ढेमसाची भाजी करून दाखवतो. चला मग आता रेसिपीला तयारी तयारी करू आपण. मी नॉन नॉनस्टिक गंज ठेवलेला आहे मी. आता मी याच्यात तेल टाकते. एक पळी मी तेल टाकलेलं आहे, म्हणजे एक मोठा चमचा तेल टाकलेला आहे. तेल थोडं गरम होऊ देते. तेल तापून झाले आहे. आता मी मोहरी टाकते. एक छोटा चमचा मोहरी टाकली आहे. जिरे टाकते. दोन कांदे घेतले मीडियम साईजचे, चांग बारीक चॉप करून टाकलेले आहे. कांदा थोडा लालसर होऊ द्यायचा. कांदा झालेला आहे, चांगला झाला आहे. आता आपण आलं लसूण पेस्ट टाकताय अर्धा चमचा. ही ही भाजी आपल्याला टिफिनसाठी पण लाग साठी चांगली आहे भाजी. आपण ही टिफिनसाठी भाजी करून दाखवत आहे मी. आलं लसूण पेस्ट झाली टाकली टाकली होती आपण. आलं लसूण पेस्ट पण झाली, चांगली झाली आहे. मी टमाटर टाकते. आता टमाटरला पण चांगलं होऊ द्यायचं आहे. आपले टमाटर पण झालेले आहे. आता मी सुके मसाले टाकते.
धनिया पावडर टाकले एक चमचा, अर्धा चमचा ध हळद टाकली आहे, एक चमचा तिखट, स्वादानुसार मीठ, अर्धा चमचा गरम मसाला. चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिडियम आचवर आचवर ठेवायचं आपल्याला, मसाला जळू द्यायचा नाही आहे. मी आता चण्याची डाळ, हरभऱ्याची डाळ टाकते. हरभऱ्याची डाळ आपण क्वांटिटीनुसार आपण घेऊन घ्यायचं आहे, कमी जास्त. डाळ मिक्स करून घेऊ चांगली आपण. हे असे पद अशा पद्धतीची भाजी तुम्ही करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. हे आपण टिफिनसाठी पण चांगली आहे, अजून लहान मुलाला पण आवडेल. आपण आता ढेमसं टाकू याच्यात, बारीक कापलेले ढेमसं बा आपण मिक्स करून घ्यायचं. आपण आता झा थोडं झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे पाणी मी ॲड केलेले नाही आहे. थोडं मी तेलात शिजू देते भाजी. चेक करते मी भाजी. आता तेल सुटलं आहे, अजून छान असं वाफ आली आहे भाजीला. आता याच्यात आपण पाणी ॲड करणार आहे. आपल्याला जर टिफिनसाठी जर करायचं असेल तर आपण पाणी न टाकता अशी शि शिजू द्यायची. आता मी पाणी ॲड करते. अर्धा ग्लास मी पाणी टाकलं आहे. आता पुन्हा याला आपण झाकण लावून शिजू द्यायचं आहे. याला आपण आता शिजू द्यायचं आहे. भाजी चेक करून बघते मी. अधूनमधून आपण भाजी चेक करत राहायचं आहे. बघा किती छान कलर दिसत आहे. पाणी पण थोडं आटलेलं आहे, थोडं पाणी आपण पुन्हा ॲड करून घ्यायचं आहे.
आपल्याला जेवढा रसा हवा आहे तेवढा आपण ॲड करायचा आहे. पुन्हा मी झाकण ठेवून शिजू देते. फ्रेंड्स फ्रेंड भा भाजी बघते मी, चेक करते भाजी शिजली का. फ्रेंड्स, भाजी झालेली आहे. बघा, मी याच्यात दीड ग्लास पाणी टाकलं होतं. पान रसाचं एवढं क्वांटिटी आहे. आपण कमी जास्त आपण ठेवू शकतो, म्हणजे आपल्याला रसा नको तर आपण आटू द्यायचं आपण भाजी. बघा, आता मी स भाजी शिजली आहे. आता मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. फ्रेंड्स, मी सर्विंग बाउलमध्ये काढलेली आहे भाजी. बघा, एकदम गरम गरम छान मस्त दिसायला पण छान दिसतंय भाजी. अशा पद्धत पद्धतीची भाजी आपण डाळ टाकून केली तर अजून छान लागतं. आपण अशा युनिक युनिक डिश करून पाहायचं असते. ही प भाजी खायला पण खूप छान वाटतं. तुम्ही अशा पद्धतीची भाजी करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक अजून शेअर करत चला. Thank you.